Three four zero two.
कितने जन हैं आप बैठने को?
हाँ, पाँच लोग.
बैठने के लिए कितने जन हैं? चार हो गए, पाँच नहीं है.
पाँच ले लो ना भैया.
पाच लिहिलं आते आते वैसे पाच में ही आए अभी आते आते.
दस हजार का फाइन है. दस हजार का फाइन है.
अरे भैया, नहीं लगेगा ना, लगेगा तो देखेंगे, प्लीज देख लो.
येत आहे तर आम्ही
रात का टाइम है, हम
नाही नाही
पाच लोक आलो आता.
चार लड़की है ऑलरेडी, प्लीज.
नाही होणार,
बघा ना आता, तेवढं आम्हाला लेट नाही झालंय.
नाही होणार साहेब. दहा हजाराचा फाईन येतो, दहा हजाराचा फाईन कोण भरल?
काम करू आम्ही.
अरे ओए, अरे यार, क्या है नील?
तू पागल है क्या?
नहीं है.
हम पैसे भी
काय करताय सांगा.
अलाउड नाही आहे मॅडम.
भैया, देखो, अलाउ क्यों नहीं है?
ऐकत नाही ते किती.
शंभर रुपये मी एक्स्ट्रा घेणार आहे. शंभर रुपये मी माझे एक्स्ट्रा घेणार आहे.
शंभर रुपये एक्स्ट्रा.
आता दहा हजार नाही लागताय का?
हां, आणि जर फाईन लागला तर ते तुम्हाला भरायला लागेल.
फाईन लागला तर भरू आम्ही, नाही लागलं
हा, फाईन लागलं.
नाही नाही, मग नाही, फुकटमध्ये काय नाही.
तर तुम्ही घ्या तेवढे जेवढे आहे तेवढे.
ठीक आहे, लागलं तुम्ही पन्नास घ्या बरं, शंभर वगैरे नका घेऊ, शंभर खूप होत आहे.
नाही, शंभर घेणार मी.
हे बस.
भैया, चलो ना, सुबह भी आए हैं.
फाईन लागला तर घेऊ आम्ही पूर्ण.
हा मॅडम, फाईन तर तुम्हाला द्यायलाच लागेल, पण शंभर रुपये एक्स्ट्रा घेणार आहे मी.
दादा, शंभर खूप, एक मिनिट.
एक्स्ट्रा घ्या तुम्ही, पण आत्ता घेऊन जा, फाईन नाही लागणार दादा.
ए शुभे जय, शंभर खूप होतं भाई.
नाही लागला तर तुमची मर्जी आहे, लागला तर तुम्हाला भरायला लागेल.
फाईनचं तर आम लागला तर भरू आम्ही, काही नाही, पण आता
हां, सांगा पिन सांगा.
एक्स्ट्राचं एक्स्ट्राचं किती करतो तुम्ही?
शंभर रुपये घेणार.
शंभर रुपये.
हां,
नाही,
शंभर खूप होत आहे.
शंभर एवढे नाही घेणार
पन्नास घ्या दादा, इथं खूप जवळ आहे, प्लीज.
तुम्ही चार जण या ना मॅडम, मला
आम्हाला. सेम प्राइस सेम प्राइसवर येत आहे
अरे, आम्ही खूप वेळा
एक्स्ट्रा नका देऊ, तुम्ही
तर आम्ही
जाणं येणं करतो
चार जण
पाचच लोक आलो.
दादा, प्लीज चला आता, प्लीज.
या, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. चार जण. सस्पेन्शन हे गाडीचं सर्व असतं आमचं. तीन हजाराचं एक सस्पेन्शन आहे जर गेला तर.
किती?
भैया, पहली
तर नाही
पन्नास रुपये एक्स्ट्रा घ्या.
बार नहीं आता
नाही, शंभर रुपये
पहली
पन्नास रुपये बरोबर आहे.
एक्स्ट्रा घेणार आहे.
बार नहीं जा रहे हम पुणे में भैया.
नाही होणार.
गाड़ी नहीं मिलती है तो करना पड़ता है ऐसे.
पन्नास शंभर रुपये फार जास्त होत असं.
शंभर रुपये न नसतो वर, पन्नास घ्या तुम्ही
खडी मशीन चौक माहिती आहे ना?
हां,
घ्यायचं तर.
त्याच्या अलीकडे उतर, थोडं चालत ये, क्रॉस करून नंतर परत बस गाडी. खडी मशीन चौक.
खड़ी मशीन जहाँ पे अपन स्कूटी से मेरे को उतारते हो डिलीवरी.
खडी मशीन गाडी आता अ- अभी नाही रे तर बघा आता किती.
साहेब, तुम्हाला तीनशे रुपये जास्त होतील की शंभर रुपये जास्त होतील?
नाही, आता प- पन्नास
नाही
जर एक्स्ट्रा
रुपये एक्स्ट्रा बरोबर आहे
लागणार ना दादा,
तुम्हाला घेऊनच जायला लागेल ना.
ना.
लागलं तर पाहून घेऊ ना, प्लीज.
एक्स्ट्रा आम्ही आलोय तर पन- पन्नास रुपये बरोबर होतं ना.
नाही नाही, शंभर रुपये होतील. तुमचं अर्ध भाडं घेतोय मी साहेब, असं थोडी आहे की तुम्ही हे करणार.
तुमचं नाही, आमचं नाही, सत्तर घ्या आणि बस.
अहो, मी तुम्हाला परत आता तेच सांगतोय राव.
अरे दादा, थोडा आमचा पण विचार करा, पहिल्यांदा नाही ट्रॅव्हल करत आहे आम्ही दादा.
सत्तर.
अहो, तुम्ही आमचा विचार करा की मॅडम, डे नाईट काम करतोय आम्ही.
भैया, भैया, आज सुबह ही ट्रैवल किया है भैया, कुछ
येताना पण आम्ही
बरं ठीक आहे ना, तुम्ही चार जण बसा, काही
एक्स्ट्रा नहीं लिया है.
विदाऊट एक्स्ट्रा येतो आलो.
प्रॉब्लेम नाही, मला एक रुपया नका देऊ.
पा- पाँच जन ही आए थे, कुछ एक्स्ट्रा नहीं लिया हमने.
एक मिनिट, आधी दहा हजार लागत होते, आता तुम्हाला शंभर रुपयाने दहा हजार नाही लागत आहे?
मी ते तर वेगळंच सांगतोय, त्याचं मी नाही, त्याची जबाबदारी नाही घेणार मी, त्याचं नाही जबाबदारी घेणार मी, ते तुम्हालाच भरायला लागेल.
हा, ते पण वेगळं सांगते, हे पण वेगळं सांगते, कळतंय ते.
फोन देना जरा शुभेला.
बघा, सांगता किती एक्स्ट्राचं सांगा, किती म्हणता दादा ते?
शंभर रुपये द्या, काही प्रॉब्लेम नाही.
शंभर रुपये.
तुमचं तीनशे रुपये असं भाडं होणार आहे एक जाण्यात जायचं झालं तर.
बघा दादा, सत्तर रुपये आता तुमचं पण नाही, आमचं पण नाही, सत्तर रुपये एकदम बरोबर आहे.
चांगला आयडिया आहे. रात्री साडे दहा वाजले, ऑप्शन नाही तर मग करून घ्या.
आता
तीच काम आम्हाला पण.
सत्तर रुपये एक्स्ट्रा
सत्तर रुपये एक्स्ट्रा देऊन आता.
नाही हो साहेब.
घ्या.
हा, आता तुमच्या जेवढे आहे तेवढे सत्तर प्लस सत्तर देऊन टाकतो आज.
हां,
सत्तर मध्ये काढून घ्या.
तर आता लेट होतं आम्हाला,
तुमचं नाही, आमचं नाही.
सत्तर एक्स्ट्रा.
पटकन जातो आम्ही.
अहो, तुम्ही तीस रुपयाकडे बघताय साहेब. तुम्ही गाडीची दुसरी केली तर तुम्हाला तिथं तीनशे रुपये द्यायला लागतील का नाही?
सस्पेन्शन वगैरे आता
अरे नाही होत
मी तुमचं काय तुम्हाला
एवढ्या एवढ्या
दादा, सत्तर मध्ये
तेवढं नाही
क्षणी नाही
तरी घ्या
मागत.
होत आता.
यार.
फोर सीटर तो हो नहीं रही भैया, फोर सीटर तो हो नहीं रही है, सिक्स सीटर कहाँ से करें हम?
असं नसतंय राव, तुम्ही आमचा पण विचार करा ना.
और चार लड़कियां अकेले तो जाएंगी नहीं.
सत्तर
मॅडम, देखो हम लोगों
पोरी
मध्ये तरी घ्या
ने.
ते हलके हलके बसले बरोबर.
भाई आता.
बघा आता,
सांगा, पिन सांगा. शंभर रुपये एक्स्ट्रा द्या,
काका, सत्तर मध्ये घेऊन घ्या ना.
सत्तर पण म्हटले, सत्तर पण म्हटले, आता
किचकिच नका करू.
चला आता सत्तर मध्ये.
कुठलं पण कमी नाही.
अहो, तुम्ही तीस रुपयासाठी इकडे तिकडे बघताय राव फक्त.
हो, बरोबर आहे, पण
तुम्ही तुमचा विचार करताय, माझा नाही
नाही, आता आम्ही
पण आता उशीर
विचार करत.
एक्स्ट्रा देणारच नव्हतो ना.
उशीर झालाय दादा, आता
हा,
हा, मग मान्य आहे ना.
हे नाही.
मी कुठं म्हणतोय तुम्हाला नका घेऊ म्हणून. फक्त फाईनचं तुम्हाला बघायला लागेल, शंभर रुपये एक्स्ट्रा द्यायला लागतील.
पुढे.
चलो चलो.
तो वो बाप दस हजार की फाईन लगनी चाहिए.
तिथूनच आत जायचं का?
हा, इकडं थांबा टर्नला आणि इकडून आज जायचं.
ये नयन, रिव्यू देना है इनका ऐप पे जो भी है. अच्छा आइडिया इनके पास एक्स्ट्रा पैसे लेने का.
मॅडम, काय तुमचा बंगला नाही घेतला आम्ही विकत.
हो हो, ऐकायला नाही आला पाहिजे. चलो, bye,
हो का?
बाय Bye, आराम से जाओ.
good night. Bye bye.
याच्यासाठीच आम्ही कोणाच्या संकेत नाही. चार जण आणले असते तर तुमच्या रिव्ह्यूचे बा गरज पडली नसते आम्हाला.
तेरी गाड़ी नहीं है. तेरे पास है या करूँगा नहीं.
हे हे किती झालं?
दोनशे साठ करा पहिले,
कितना हुआ है?
नंतर शंभर करा.
तीनशे करतो.
काय
तीनशे
काय तीनशे?
टोटल.
साहेब, घरी विकायला लागला आम्हाला असे ना.
काय आता
पाच किलो पाच किलोमीटर आलाय तर आम्ही तिथून पिकअपसाठी तुम्हाला तुम्हाला पाच जण घेतले तरी ते मॅडम म्हणतायत की रिव्ह्यूमध्ये.
ते आम- आम- आम्हाला काय माहिती आहे ते
एक तो आप भैया अलग से ले रहे हो, आप कंपनी में तो जाएगा नहीं, आप ही रखने वाले हो.
मॅडम, मॅडम,
ऐकणार नाही ते, सुन-
मॅडम,
हाँ, तो बनाइए मत, क्योंकि हम भी
सुनेंगे नहीं वो. चल अभी छोड़.
बनाने का नहीं मैडम. चार जन को हमें एक रुपया ज़्यादा नहीं लेने वाला था.
ट्रैवल,
मैंने आपको चार जन बोला था.
भैया हम ट्रैवल करते हैं, पुणे में सिक्स सीटर नहीं मिलती है जल्दी, ये बात आपको भी पता होनी चाहिए.
मैडम, तो फिर वो रीज़न आपका है, मेरा नहीं है.
Thank you भैया.
नेक्स्ट टाइम तुम्हाला घेणारच नाही ना असं.